हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा. तर इथे बघा, मी आज तुम्हाला स्लीव्सची डिझाईन दाखवणार आहे. तर इथं मी 2 इंचांची पट्टी अशी कापून कट करून घेतलेली आहे, त्याची मी फ्रिल बनवणार आहे. तर अगोदर मी फ्रिलच बनवून घेते, मग तुम्हाला बाही कटिंग दाखवते. तर ही फ्रिल मी बनवून घेत आहे. अगोदर दोन्ही बाह्याची पण फ्रिल बनवून घेते. तर इथं मी अर्धा अर्धा इंचाचे असे फ्रिल बनत राहिलेले आहे. अशा घड्या पाडायच्या आहेत आपल्याला. एकदम सोपी पद्धत अशी फ्रिल बनवून घ्यायची, जेणेकरून डिझाईनला जो वेळ लागतो ना तो वेळ लागत नाही आपल्याला. तर हे फ्रिल बनवून घेतली. तर ही झाली एका साईडची, एका बाहीच्या. तर दुसऱ्या साईडला पण मी आता उरलेल्या कापडामध्ये ते कट करणार आहे. तर हे ते बघा, आता माझ्याकडे तेवढंच राहिले म्हणून मी त्याला जॉईंट देऊन घेणार आहे. ही पण मी 2 इंचाचीच घेतलेली आहे आणि ती कट करून आता मी त्याची फ्रिल बनवली आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशाच ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे ते बघा, मी अजून थोडीशी जोडणार आहे पुढं. कमी पडू नये म्हणून इथं पण मी फ्रिल बनवून घेत आहे. तर बघा, खूप छान अशी फ्रिल बनवत आहे मी. आता न्यू ट्रेंडिंगने निघालेली आपली पप स्लीव्ज आणि खाली फ्रिल आपल्याला त्या बाहीला बसवायचं आहे. अशी युनिक बाही आपल्याला करायची आहे. ही मला कस्टमरनेच सांगितली तशीच बनवणार आहे मी. तर हे बघा, 2 फ्रिल आपण बनवून घेतलेले आहेत. तर ही बाही आता आणि ही पप स्लीव्हसाठी मी एक्स्ट्राचा कपडा काढला होता. तर मी दोन्हीकडून पण चुन्या चुन्या घेते थोड्या थोड्या, अगोदर खालून पण चुन्या टाकते. तसा पप पडला पाहिजे. आणि ही स्लीव्ज मी एकदम उलटं सुलटं व्यवस्थित धरून आपल्याला ते करायचं आहे. वरती थोडेच पडलेले आहेत, खाली जास्त चुन्या पडलेल्या आहेत, म्हणून ते आपल्याला व्यवस्थित धरायचं उलटं सुलटं. आणि जसा बाहीचा आकार आहे तसा स्टिच करायचा आहे. खालचं पण एकदम व्यवस्थित घ्यायचं.
एक्स्ट्रा झालेलं चुनीमध्ये कट करून टाकायचं आणि हे जे आहे बाहीच्या आकाराचं असं कट करून घ्यायचं. तर ही बॉर्डर मी काढून घेतली होती अगोदरच. तर ही बॉर्डर मी बाहीला जॉईन करणार आहे. आणि ही फ्रिल, तर फ्रिल ही मी आतल्या साईडने टाकते, जेणेकरून फिनिशिंगमध्ये ती बाहेर येईल. ते बघा, तशी मी एकदम व्यवस्थित आतमध्ये टाकलेले आहे. आणि अस्तर आणि बॉर्डर हे मी वरनं स्टिच करीत आहे. व्यवस्थित गोडी गोडीमध्ये आलं नाही पाहिजे टिपाच्या आमध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तसं करून घ्यायचं. आणि हे बघा आता तर हे बघा झाले, एक्स्ट्राची बॉर्डर मी कट करून टाकली. तर बघा हे आपलं परत दाबटीप देऊन घेते फिनिशिंगसाठी. तर ही आपली फ्रिल बघा खाली आली आहे व्यवस्थित एकसारखी, कुठेच गुंतली गेली नाही कपड्याच्या आतमध्ये. तर हे बघा, आणि आता ही बॉर्डर मी बरोबर इथं वरती स्टिच करत आहे तसंच माप घेऊन. तर आता ही साईडचं आपलं जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं. तर ही बघा पप स्लीव्ज आणि विथ फ्रिल हे आपण बाहीला बसवलेलं आहे. तर कशी वाटली ही डिझाईन तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा.